मराठा मंडळ भवनाचा जिना बांधकाम शुभारंभ, बाळासाहेब हदीकर यांची देणगी, भवनाचे काम पूर्णत्वाकडे. कोगनोळी येथील ग्रामदैवत श्री अंबिका मंदिरालगत सुमारे 60 लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवनाचे काम आता अंतिम टप्प्यात आले आहे. भवनासाठी अजून 20 लाखाचा निधी लागणार आहे. येथील युवा उद्योजक बाळासाहेब हदीकर यांनी सुमारे 1,70,000 रुपये खर्च करून जिना बांधून देण्याचे ठरवले आहे. या कामाचा शुभारंभ झाला आहे, असे मनोगत केडी पाटील यांनी व्यक्त केले. मराठा मंडळाचे उपाध्यक्ष उमेश पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. युवा उद्योजक बाळासाहेब हदीकर यांच्या हस्ते पूजन तर माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून जिना बांधकाम शुभारंभ केला. युवा उद्योजक बाळासाहेब हदीकर यांचा रामचंद्र कागले यांच्या हस्ते सत्कार केला. यावेळी सुनील माने, केशव पाटील, बाळासाहेब कागले, दिलीप पाटील, बाळासाहेब पाटील, संतोष पाटील, दिनेश पाटील, कुमार वटकर, रंगराव कागले, अजित पाटील, वैभव पाटील, सुरेश कापशीकर, सुनील मगर, संभाजी पाटील, अशोक हेंगाडे यांच्यासह मराठा मंडळ ट्रस्टचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, युवक मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.